नमस्कार, Shilpa Makarand Gokhale या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. श्रोते हो, लहानपणी जेवण झाल्यानंतर अन्नपचन चांगलं व्हावं म्हणून घरातील मोठी मंडळी नेहमी आपल्याला बऱ्याच गोष्टी सांगायचे की जसं की जेवताना खूप पाणी पिऊ नका, सारखी बडबड जेवताना करू नका, किंवा जेवण झाल्यानंतर खूप दंगामस्ती करू नका, थोडी विश्रांती घ्या, शतपावली घाला. आणि हे झाल्यानंतर त्या गोष्टी आपल्या मनावर ठसाव्यात म्हणून लगेच एखादा श्लोकसुद्धा सांगायचे. त्यामुळे प्रभावीपणे त्या गोष्टी आपल्या मनावर ठसायच्या. तर तेव्हा माझे आजोबा जेवणानंतर अन्नपचन चांगलं व्हावं म्हणून मला जो श्लोक सांगायचे त्यात 5 मोठ्या व्यक्ती चा उल्लेख आलेला आहे. तर त्या अशा की पहिला अगस्ती मुनी. तर अगस्ती मुनी काय की जेवण एकदम सावकाश चावून चावून अन्न खायचे, त्यामुळे उत्तम पचन व्हायचं. अहो, आतापी राक्षसाला तर त्यांनी जेवता जेवताच खाऊन पचवून टाकलं. त्यानंतर कुंभकर्ण, कुंभकर्ण हा खूप झोपाळू, झोप खूप घ्यायचा. म्हणजेच काय तर जेवण झाल्यानंतर जर आपण विश्रांती घेतली तर पोटातल्या स्नायूंना आराम मिळाल्याने अन्नपचन चांगलं व्हायला मदत होते. त्यानंतर तिसरा शनी. तर शनी काय हा सतत चालतोय पण तो हळूहळू चालतोय, तर त्यामुळे परत अन्नपचन चांगलं व्हायला त्यांनी मदतच होते. चौथा वडवानल. वडवानल म्हणजे काय तर समुद्रातला अग्नी. तर हा वडवानल काय आहे की जेवण झाल्यानंतर बऱ्याच वेळाने पाणी प्यायचा, त्यामुळे त्याचं अन्नपचन उत्तम व्हायचं. आणि पाचवा सगळ्यांना माहिती असलेला भीम. तर भीमसेन काय, भीमाचा आहार खूप प्रचंड होता, पण तो व्यायामही खूप करायचा, मेहनतही खूप करायचा, त्यामुळे त्याने कितीही अन्न खाल्लं तरी ते उत्तम प्रकारे छान पचून जायचं. तर तेव्हा तो श्लोक असा, अगस्तीम कुंभकर्णम च शनिम च वडवानलम आहार परिणामार्थम स्मरामी च वृकोदरम. वृकोदर म्हणजे भीम. तर तेव्हा श्रोते हो, श्लोक नुसता ऐकून सोडून देऊ नका, तर आजपासून आचरणात आणणार ना. इथेच आपली रजा घेते. धन्यवाद.